मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी ओळखली जाते. यंदाच्या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळा परिसरामध्ये परसबाग फुलवून सेंद्रिय शेतीचा आदर्श घालून दिलाय. शाळा कंपाऊंडमध्ये दुधी भोपळा, दोडका, पावटा, कोथिंबीर, घेवडा, पालक, कांदा, वांगी, मिरची, टोमॅटो, शेवगा, कढीपत्ता अशा विविध फळभाज्या आणि पालेभाज्यांची लागवड करण्यात आली आहे. या परसबागेतून मिळणाऱ्या भाज्या शालेय पोषण आहारासाठी थेट वापरल्या जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना ताज्या सेंद्रिय भाज्यांचा लाभ मिळतो आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना परसबागेचे व्यवस्थापन, सेंद्रिय शेती, ठिबक सिंचन सारख्या आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती मिळत आहे. तसेच भाज्यांची काढणी आणि प्रक्रिया याबाबत प्रत्यक्ष अनुभव घेतला जात आहे. संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांच्या नेतृत्वात शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी हा उपक्रम यशस्वी केला आहे. क्रांतीवीर शाळेची परसबाग उपक्रमशील शिक्षणाचे उत्तम उदाहरण ठरत असून सेंद्रिय शेतीबद्दलची जागरूकता आणि कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचे मोलाचे कार्य करत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.